मेष राशी. कुटुंबात अंतर्गत मतभेद निर्माण होऊ शकतात. अर्थव्यवहार्य निर्णयामुळे नुकसान होऊ शकते. कामात अपेक्षेपेक्षा निकाल मिळाल्याने समाधानी असाल. दीर्घकाळापासून प्रतीक्षित असलेल्या कामांना गती मिळेल. उधार पैसे देण्याचे टाळा. वृषभ राशी. आज शेजाऱ्यांशी संबंध बिघडू शकतात. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी मतभेद होतील. औषधे सावधगिरीने वापरा. व्यवसायात अपेक्षित निकाल मिळू शकत नाहीत. कठोर परिश्रम करण्यास टाळाटाळ करू नका. मिथुन राशी. आजचा दिवस खूप शुभ राहणार आहे. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी बदल करू शकता. व्यावसायिकांना त्यांच्या योजनांमध्ये यश मिळेल. दीर्घकाळापासून प्रतीक्षित कामे यशस्वी होतील. आरोग्याच्या समस्या सोडवल्या जातील. कर्क राशी. तुमच्या जोडीदाराच्या बोलण्याकडे लक्ष द्या. नातेसंबंधांमध्ये संवादातील दरी निर्माण होऊ शकते. कामाच्या ठिकाणी चुका पुन्हा करणे टाळा. प्रवासात अस्वस्थ परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. राग तुमचे काम खराब करू शकतो. सिंह राशी. आज तुमचे सर्व प्रयत्न यशस्वी होतील. तुमचा जोडीदार तुम्हाला एक चांगली भेट देऊ शकतो. खाजगी नोकरी करणाऱ्यांना बढती मिळू शकते. खरेदी करत असाल तर मोठ्या सवलती मिळू शकतात. मित्र आणि नातेवाईक तुमच्यावर खूप खुश होतील. कन्या राशी. आज तुम्ही खूप व्यस्त असाल. तुम्ही तुमच्या मनोरंजनावर पैसे खर्च करू शकता. आर्थिक बाबींबाबत सावधगिरी बाळगा. नकारात्मक लोक तुमच्यात गोंधळून टाकू शकतात. तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या क्षमतेचे कौतुक केले जाईल. तुम्ही इतरांना मदत करण्यास उत्सुक असाल. तुम्हाला स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद मिळेल. एखाद्या शुभ कार्याबद्दल शंका निर्माण होऊ शकतात. आज लोक तुमच्याकडे खूप आकर्षित होतील. वृश्चिक राशी. परदेशात व्यवसायाच्या संधी निर्माण होतील. परदेशात काम करणाऱ्यांना महत्त्वाचे करार मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत गंभीर विषयावर चर्चा कराल. कायदेशीर बाबींबद्दल गंभीर राहा. धनुराशी. तुम्ही नवीन नोकरी सुरू करू शकता. कुटुंबात प्रेमविवाहाची चर्चा होऊ शकते. घर हास्य आणि मनोरंजनाने भरलेले असेल. प्रवास करण्यासाठी हा एक चांगला दिवस आहे. तुम्ही व्यवसायासाठी नवीन योजना बनवू शकता.
मकर राशी, तुमच्या भूतकाळातील चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवा. तुमच्या योजना इतरांसोबत शेअर करू नका. तुम्ही कोणत्याही प्रकारचा वाद टाळावा. चुकीच्या लोकांकडून सल्ला घेतल्याने नुकसान होईल. कुंभ राशी, कुटुंबात मतभेद असू शकतात. अनावश्यक असताना बोलणे टाळा. अनावश्यक खर्च तुमचे बजेट बिघडू शकतात. गरज नसल्यास इतरांच्या कामात हस्तक्षेप करणे टाळा. आजारी असलेल्यांचे आरोग्य सुधारेल. मीन राशी, धार्मिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. मतभेद दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायातील तांत्रिक बिघाड दूर केल्याने आराम मिळेल. उच्च शिक्षणात तुम्हाला उत्कृष्ट निकाल मिळतील. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल.